आणि लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवणारे मग उमेदवार असतील, आघाड्या असतील, एखादा अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत असेल तर त्याच्यावरती निर्बंध आणायच्या, अडचणी त्या ठिकाणी निर्माण करायचे प्रयत्न या विद्यमान सरकारच्या कडून त्या ठिकाणी सुरू आहे. लोकशाही पद्धतीत चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बंधू उपस्थित आहे. निवडणूक आहे निरपेक्षपणानं, तुझ्या भावानं झाल्या नाही पाहिजेत ही भूमिका इथल्या प्रत्येक नागरिकांची आहे. पण तुमचे GR, तुमचे नियम, तुमच्या त्या ठिकाणी कायदा कानून आज वेळोवेळी त्या ठिकाणी लोकशाहीला घातक. कारण यापूर्वी देखील तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि घटना बदलण्याची भाषा ज्या लोकांनी केली तीच लोक आज निवडणुकीच्या निमित्तानं आज निवडणूक आयोगाला, प्रशासनाला आमच्या हातातली बाहुली आहे असं समजून त्या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी काम करतायत. म्हणून उद्याची 20 तारखेची बंधून ही निवडणूक सोमनाथजी माळे आणि मंचावरच्या अगोदरच्या मान्यवरांनी सांगितलेल्या पद्धतीनं ही जर अशीच प्रवृत्ती भविष्यकाळात चालली तर कदाचित ही निवडणूक लोकशाहीला शेवटची देखील असू शकते. आणि मग लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ही चुकीची माणसं कायमची हद्दपार करणं बंधूंनो काळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि ती विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. 21 तारखेला अर्ज माघारी घ्यायला मुदत असताना तुम्ही पुढच्या उमेदवारांना त्या ठिकाणी 22 तारखेपासून प्रचार करायला, चिन्ह पोचवायला त्या ठिकाणी मान्यता देता. दुसरीकडे आम्हाला मात्र आघाडीला, ज्या आघाडी रजिस्टर्ड आहे, ज्या महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे आपली आघाडी रजिस्टर्ड आहे, पक्षाचा जसा दर्जा आहे तितकाच पक्षाचा दर्जा आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आहे. त्याचे एबी फॉर्म आपण सगळ्या उमेदवारांना जोडले. भविष्यात व्हीप देखील जसा पक्षाचा लागू होतो तसा आघाडीचा व्हीप देखील त्या ठिकाणी लागू होणार आहे. हे सगळे नियम असताना त्या ठिकाणी फक्त तुमचं सरकार आहे म्हणून जे चाललेले चुकीचे प्रकार आहेत आणि कुणाला तरी बगल बच्चांना त्या ठिकाणी विरोधात अपील करायला लावायची आणि निवडणूक त्या ठिकाणी अचानकपणे 29 तारखेला तुम्ही कळवताय की ही मंगळवेढ्याची निवडणूक त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. पण पुढे ढकला किती, 2, 3, 4 दिवस, 26 पासून 29 म्हणजे 3 दिवसाचा प्रलंब झालाय. म्हणल्यानंतर 2 तारखेपासून ही निवडणूक त्यांच्या नियमाप्रमाणे 5 ते 6 तारखेला व्हायला पाहिजे होती, पण जाणून बुजून ती निवडणूक तुम्ही 20 तारखेला त्या ठिकाणी ढकलली. सांगण्याचं बंधूंनो तात्पर्य एवढं आहे की सरकार आमचं आहे म्हणल्यानंतर काही करू शकतोय असं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही, तुम्ही पंढरपुरातली निवडणूक बघितली आहे, 2 तारखेला मतदान त्या ठिकाणी पार पडत असताना तिथले उमेदवार असतील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंचावर आहेत, त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. तिथले नगरसेवक पदाचे उमेदवार, तिथे देखील लढाई सरकारच्या विरोधातच आहे, सरकारच्या नाही तर सरकारच्या चुकीच्या प्रवृत्तीच्या विरोधात त्या ठिकाणी लढाई होती. आणि आम्ही लढायचं म्हणले की कसं रस्त्यावरती उतरतो हे 2 तारखेला त्या ठिकाणी दाखवून दिलंय. म्हणून मंगळवेढाकरांना, इथल्या नागरिकांना तमाम विनंती त्या ठिकाणी करणार आहे. मला या संकल्प सोहळ्याला येण्यापूर्वी काही जणांचे फोन आले, 2 दिवसापूर्वी पुढचा देखील काहीतरी सोहळा झाला म्हणून कळलं. पंढरपूरचे आमचे महान नेते इकडे आले आले होते म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. साटलोट जसं असतं ना, आपण त्या ठिकाणी मुली देताना साटलोट करतो, भावाची करायची, बहिणीनं भावाच्यात द्यायची. तसे इकडचे नेते पंढरपुरात आबदले म्हणून पंढरपुरातले नेते इकडे आले होते बंधू. निवडणुकीपुरतच येत आहेत, अन्यथा 5 वर्षाचा त्यांचा लिखित करार आहे की सिद्धेवाडीच्या पलीकडे इकडच्यानी जायचं नाही आणि तिकडच्याने सिद्धेवाडीच्या अलीकडे यायचं नाही, असा 5 वर्षाचा करार आहे. परंतु परवा दिवशी नेते आले, प्रिन्स चार्ल्स म्हणतो आम्ही तिकडं, हुकुमशाह ज्या प्रिन्स चार्ल्सनी जसं फोडा आणि संघ त्या ठिकाणी राज्य करा जसं काम केलं, त्याच पद्धतीनं इथं काय बोलले? अरे तुम्ही एकीकडं भाषणाने काय सांगता की केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं आहे आणि मग नगरपालिकेत पण द्या. मग यापूर्वी देखील 2014 पासून केंद्रात तुमचं 11 वर्ष, आज 2025 संपत आलंय, डिसेंबर महिना आहे. मग तुमच्या 11 वर्ष त्या ठिकाणी सरकार आहे, राज्यात किती वर्ष झालं सरकार आहे तुम्हीच सांगा. विधानसभेचे प्रतिनिधित्व तुम्हीच करताय, विधान परिषदेत तुम्ही 6 वर्ष त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. परवा दिवशी इथं लोकांना टीका टिप्पणी मुद्द्यापासून भरकटणं, वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी करून उद्याची निवडणूक अर्थात मुळात 9 वर्षानंतर बंधून लागली आहे. यापूर्वीची निवडणूक 2016ला झाली होती आणि 2016 नंतर 9 वर्षांना आपण निवडणुकीला सामोरं जातोय. आणि या अगोदरच्या काळात तुम्ही सत्ता आमची आहे म्हणून एकीकडे सांगता, मात्र सत्तेच्या माध्यमातून तुम्ही लोकांची काय कामं केली? आज शहराच्या विकासाच्या गप्पा मारत असताना प्राथमिक मूलभूत गरजाला देखील मंगळवेढाकरांना झगडावं लागत असेल, भांडावं लागत असेल, मग पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेजचे त्या ठिकाणी असेल, गटारीची असेल, त्या ठिकाणी नगरपालिकेच्या घरपट्टीवरती, पाणीपट्टीवरती जर भांडायची वेळ येत असेल तर मग ही नगरपालिकेची सत्ता आणि तुमची सत्ता त्यावेळी काय करत होती? अर्थात तुम्ही परवा दिवशी त्या संकल्प तुमच्या सोहळ्यामध्ये बोलायला पाहिजे होतं, तर तुम्ही बोलला काय? काहीच या ठिकाणी मुद्द्यावरती बोलला नाही. बोलला मग पंढरपुरातून आम्ही आलोय आणि तुम्ही काळ्या दगडावरची कसली रेषा आहे म्हणून त्यांनी सांगितली, पांढरी रेषा आहे. तुमचा काळा दगड आणि पांढरी रेष त्या ठिकाणी 3 तारखेला जर निकाल झाला असता तर पंढरपूरकरांनी दाखवून दिला असती. पण मी अजून देखील पत्रकार बंधू इथं उपस्थित आहेत, त्या नेत्यांना आव्हान आणि विनंती करतो, सरकार जर तुमचं असेल तर तुम्ही सूचक म्हणून मी त्या ठिकाणी सही करतो, तुम्ही अनुमोदक म्हणून ते नेते यावेत आणि पंढरपूरचा निकाल 3 दिवसात तुम्ही लावा. तुमचं सरकार आहे ना, 7, 8, 10 तारखेच्या आत लावा. आपलं मतदान 20 तारखेला आहे. माझा जर तिथं पराभव झाला तर तोंड दाखवायला मंगळवेढा शहरात येणार नाही, मात्र तुमचा पराभव झाला तर तुम्ही देखील तोंड दाखवायचं नाही. हे त्या ठिकाणी येऊन लोकांच्या समोर, पत्रकार बांधवांच्या समोर त्या ठिकाणी सांगा. लोक बंधूंनो सुज्ञ झालेत. आज चिन्ह वाटपाच्या वेळी देखील बंधूंनो या महामानव बाबासाहेबांच्या या घटनेच्या आधारे, संविधानाच्या आधारे चालणाऱ्या राज्यामध्ये, देशामध्ये तर चिन्हाच्या बाबतीत देखील आपल्याला लढाई करावं लागत असेल का? त्या ठिकाणी चिन्ह मागायचा देखील आम्हाला अधिकार नाही. मग ही चुकीची माणसं बंधूंनो, जे प्रशासन आहे, हे प्रशासन सरकार मग त्या ठिकाणी निवडणूक आयोग असेल, एकीकडे तुम्ही सांगता, राज्याचे मुख्यमंत्री येऊन बोलतायत की हा चाललेला प्रकार चुकीचा आहे. मग चाललेला प्रकार जर चुकीचा आहे म्हणून तुम्ही सांगत असाल तर हा कुणामुळे चालला हे देखील तुम्ही नागरिकांना, लोकांना येऊन त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं. पण आपण ही ग्रामीण भागातली म्हण आहे ना, चोराच्या उलट्या बोंबा. चोरच जर चोर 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 म्हणून पळत सुटला तर आपण धरायचं कुणाला आणि त्या ठिकाणी विचारायचं कुणाला? अशी परिस्थिती आपल्या भागामध्ये, राज्यामध्ये बंधूंनो चालू आहे. आणि ती बदलण्याच्यासाठी आमची लढाई आहे. चिन्ह घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी उद्याच्या आज 5 तारीख आहे, 15 दिवसाचा त्या ठिकाणी कालावधी आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये बंधूंनो मला तिथल्या निवडणुकीतून आलेले अनुभव आपल्याला सांगतो. मतदानाच्या दिवशी प्रभाग क्रमांक त्या ठिकाणी 6 मधली तिथली गोष्ट आहे. उर्दू शाळा म्हणून एक घाटावरची शाळा आहे. त्या शाळेमध्ये काही लोक त्या ठिकाणी सरकारच्या आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्या ठिकाणी चिन्हाच्या पुढे खाडा त्या ठिकाणी खुणा करून या अमुक अमक्या खुणाच्या चिन्हासमोरचं बटन दाब म्हणून सर त्या ठिकाणी सांगत होते. आणि त्यावेळी उमेदवार म्हणून प्रणिता भालके आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही रितसर शासनाची आयडेंटिटी आमच्या दोघांच्या गळ्यात होती, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि तिथं त्या मतदान केंद्राध्यक्षांना त्या ठिकाणी विचारल्यानंतर, विनंती केल्यानंतर, जाब विचारल्यानंतर त्यांनी देखील त्या मशीनवरती झालेली चूक त्यांनी कबूल केली आणि त्या बाबतीत ती मशीन बदलावी म्हणून विनंती केली.
पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी हस्तक्षेप करून आम्ही रितसर लोकशाही पद्धतीनं बंधूनो ती मागणी त्या ठिकाणी करत होतो. पण ती मागणी करत असताना मतदान पार पडलं, झालं. रात्री 12:30ला ती घटना घडली, दुपारी 12ला सर, आणि रात्री 12:30ला त्या केंद्राध्यक्षाला झोपेतनं उठवलं गेलं, पोलीस स्टेशनला बोलवलं आणि प्रणिता भालके आणि इतर 5 अनोळखी इसमांच्या वरती, त्यामध्ये कदाचित सरकारच्या आणि या पुढच्या जे त्या ठिकाणी हातवारे करून बोलणाऱ्या नेत्यांच्या सांगण्यावरून आणि सरकारच्या दबावाखाली भगीरथ भालकेंचं देखील त्यात नाव आलं तर काही वावगं ठरणार नाही. आमच्यावरती रात्री 12:30 वाजता, 12 वाजता त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. का? लोकशाही पद्धतीनं आम्ही एखादी चूक निदर्शनास आलो, ती चूक दुरुस्त करा, हरकत नाही, असे गुन्हे. आणि त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दबाव टाकण्यात आला की तिथल्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या वरती आम्ही आरवाच्या भाषेत शिवीगाळ केली, आम्ही त्या महिलेच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या अंगावरती धावून गेलो म्हणून लिहून द्या म्हणून त्या केंद्राध्यक्षाला त्या ठिकाणी सांगत होते. पण सर त्यांनी सांगितलं असा प्रकार आमच्या देखत झालेला नाही, ते अजिबात सही करणार नाही म्हणल्यानंतर नॉमिनल त्या ठिकाणी काय त्या FIR मध्ये काय कलम टाकली आणि तो 12:30ला रात्री गुन्हा दाखल झाला. आणि घटना कधी घडली? दुपारी 12, म्हणजे 12.5 तासानंतर. का? सरकार तुमचं आहे म्हणून, सरकार तुमचं असं म्हणून त्या ठिकाणी मनमानी जर कारभार त्या ठिकाणी केला तर मी ती जी चुकीची कशी आहे ते हायकोर्टामध्ये त्यांनी दाखल केलेली FIR sir ती रद्द करून आणल्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. आणि ते चुकीचे लोक त्यामध्ये सहभागी होते त्यांची चौकशी लावल्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. तर मला आव्हान आणि विनंती आपल्याला करायची आहे की चुकीची माणसं, चुकीचे लोक जोपर्यंत आपण बाजूला सारत नाही तोपर्यंत आपल्या विकासाच्या बाबतीत, आणि मी प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी चालू आहे, आमची लढाई चंगू आणि मंगूच्या विरोधात आहे. 24 तारखेला त्या ठिकाणी सांगितलं होतं. लोकप्रतिनिधींनी काय केलं, कुणी काय केलं या ठिकाणी माहित आहे. आणि या चंगुनी मंगुनी नगरपालिकेचा गेल्या 15-20 वर्षातला कारभार जर बघितला तर ठेके यांनाच, टक्केवारी यांनाच, आणि लोक त्या ठिकाणी ठेकेदार आपणच जोपासायचे. घराघरात, भागाभागात, भावभावकीत देखील त्या ठिकाणी संगनमत ठेवायचं नाही. हा प्रकार गेल्या 10-15 वर्षात त्या ठिकाणी झालाय बंधूनो. म्हणून ही चंगू मंगू जोपर्यंत मंगळवेढाकर खड्यासारखं बाजूला एका कोपऱ्यात नेऊन टाकत नाहीत तोपर्यंत आपली नगरपालिका सुरळीत त्या ठिकाणी चालू शकणार नाही. म्हणून ही चंगू मंगू आज त्या ठिकाणी बाजूला सारण्यासाठी काही त्यातला चंगू का मंगू माझ्यावरती देखील बोलला म्हणून सांगितलं.
आज प्रचाराचा विजय संकल्प सोहळा आहे. येणाऱ्या त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीनं नगरपालिकेत काय काय कारभार केला, ठेकेदारांनी टक्केवारी कशी जोपासली, कशा पद्धतीनं चुकीचा कारभार केला, कशा पद्धतीनं नाहक नागरिकांना त्रास दिला आणि नागरिकांना तर दिलाच, पण आमचे महापुरुष देखील राजकारणातनं आणि राजकारणातल्या त्या ठिकाणी तुमच्या वागण्यातनं त्या ठिकाणी सोडले नाहीत. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला इथला तमाम वडीलधारी असतील, माता भगिनींना मी आवाहन आणि विनंती करतो की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, टिकवण्यासाठी आणि भविष्यात वाढवण्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि ती निवडणूक उद्याच्या 20 तारखेला चिन्ह कसं मिळत नाही, काय मिळत नाही, काय जण संभ्रमावस्था करतील, चिन्ह फेर वाटप आहे, काय उद्या काय व्हायचं ते उद्या, पण आपलं चिन्ह जे त्या ठिकाणी मिळालं ते चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी जी जबाबदारी आहे. आणि शुभारंभाप्रसंगीच सांगितलंय की त्या 24 तारखेला मी मंगळवेढ्यात बोललो होतो, तिकडं अर्धांगिनी पंढरपुरात उभी आहे आणि मंगळवेढ्यात माझी आई त्या ठिकाणी उभी आहे. अर्धांगिनीनं तिकडची निवडणूक त्या ठिकाणी तिच्या खांद्यावरती जबाबदारी म्हणून पार पाडली आहे. आणि प्रणिता भालकेंना देखील आवाहन करतोय की स्वतःची निवडणूक त्या ठिकाणी तुम्ही पार पाडली आहे, पण आईची आणि सासूची जबाबदारी 20 तारखेपर्यंत तुम्हाला या भागात घर ना घर घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विचार, भविष्य काळातली त्या ठिकाणी 5 वर्षाची भूमिका. आणि बाप्पा, मला तुम्हाला देखील आवाहन करायचं आहे की पंढरपुरात भगीरथ भालकेंनी सांगितलंय की पुढची 5 वर्ष तिथली तमाम मायबाप जनता प्रणिता भालकेंना निवडून दिल्यानंतर तिच्या कामकाजात भगीरथ भालके किंचितभर देखील हस्तक्षेप करणार नाही. ती सक्षम आहे, तिचे निर्णय गोरगरीब.